हे काय आहे ओळखा बरं. हे आहे पारंपरिक पद्धत. तुम्ही पण कधीतरी खाल्ली असेल ना हो एकदा तरी. तर आता काय झालं, ही पर म्हणजे पद्धत आहे, ही जी रेसिपी आहे ती सगळ्यांनी विस्मरणात आलेली आहे. कदाचितच तुम्ही खाल्ली असेल, मी पैन लावून तुम्हाला सांगते. तर हे आहे गव्हाचा चोथा. आपण कुरडई केल्याच्या नंतर जो गव्हाचा चोथा राहतो तो चोथा आहे. आपण दरवर्षी फेकून देतो, पण पूर्वीच्या काळी याच्यापासूनच पापड्या बनवल्या जायच्या. तर त्या पापड्या आज आपण बनवत आहोत. तर मी शिजून घेतलेला आहे गव्हाचा चोथा. यामध्ये मी तिखट घातलेलं आहे, हळद घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. छान शिजवलं का घट्ट होते. नंतरून असे पापड केलेले आहेत बघा, आणि छान वाळवले का छान असे पापड असे गोल गरगरीत निघतात. तुम्ही चुलीवरती भाजून पण खाऊ शकता किंवा तळून पण खाऊ शकता. तर मी एक ते सात ते आठ वर्षापूर्वी एकदाच बनवले होते असे पापड. तर माझ्या मुलीने तेव्हा खाल्ले होते, तर तिला आठवण की आठवण आली, म्हणली मम्मी मग आपल्यासाठी बनव ना थोडेसे. तर मी म्हटलं नको, तर मी कंटाळाच केलता. पण नंतर म्हटलं जाऊ दे, आता मुलीने बनवायलाच लावले तर आपण पण बनवूया आणि तुम्हाला पण व्हिडिओ शेअर करूया, म्हणजे तुम्ही पण बनवचाल. खूप छान लागतात, तुम्ही भाजून खाल्लं तर खूप छान लागतात. खमंग असे हे पापड आहेत. तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा. आणि माझ्या जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. vimal_bhandare recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आता किती छान पापड निघलेले आहेत. तर तिला घाई झालेली आहे की कधी निघतात आणि कधी मी खाते तळून. तर चार वाजले होते संध्याकाळचे, तर लगेचच तिने पापड काढले आणि तळायला घेतलेत बघा. तर तळतीये, कसे छान तळलेत बघा, इतके खमंग लागतात ना हे पापड. तुम्ही एक वेळेस नक्की करून पहा. वेगळं काहीतरी करूया हो, रोज रोज तेच तेच तर आहेच ना आपल्या जीवनामध्ये. असं वेगळं काहीतरी पदार्थ आपण ट्राय केला तर नक्की आपल्याला गावाकडली पूर्वी जे आपले आजी आजोबा पणजोबा खात होते तशी काहीतरी वेगळी चव लागेल आणि पौष्टिक असं मुलांना पण वेगळं काहीतरी युनिक भेटेल. आजकालच्या जगामध्ये पिझ्झा, बर्गर, मंचुरियन याशिवाय दुसरं काहीही खात नाहीत. तर अशा पदार्थ विस्मरणात चाललेले आहेत, ते वे नक्कीच आपण करायला पाहिजेत. तुम्ही नक्की करून पहा आणि आवडले तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.